आज मी तुम्हाला अगदी झणझणीत गावरान पद्धतीचं घुट्ट करून दाखवणार आहे. अगदी बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर चुरून वरपून खायचं असं घुट्ट. आणि ज्या घरामध्ये घुट्ट बनलं जातं त्या घरामध्ये असे आवर्जून बोलतात, घुट्ट सांगू नका कुठं. चला तर मग घुट्ट करायला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी काळी उडदाची डाळ घेतली आणि हा जो व्हिडिओ मी काढत आहे माझ्या ग्रँट रोडच्या जुन्या घरामध्ये. उडदाची डाळ 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. शेंगदाणे आणि उडदाची डाळ दोन्ही मिळून कुकरला लावून 4 शिट्टी करायची, म्हणजे 3 शिट्टी होऊन द्यायची आणि चौथी शिट्टी होण्याच्या आधी गॅस बंद करून टाकायचा. आता इथे मी 1 चमचा हळद घालून घेतली. कुकरचे झाकण लावून घेऊया आणि कुकर गॅसवर चढवून देऊया. कुकरची शिट्टी होताना अगदी मी तुमच्यासमोर दाखवणार आहे. पहिली शिट्टी झाली, दुसरी पण शिट्टी झाली, तिसरीसुद्धा शिट्टी झाली. आता इथे चौथी शिट्टी होण्याच्या आधी गॅस बंद करून टाकायचा. घुट्ट कसं आपल्याला तिखट करायचे आहे तर चांगल्या 10-15 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 20 ते 25 लसूण पाकळ्या, लसूण खूप जास्त घ्यायचा आणि कोथिंबीरसुद्धा जास्त घ्यायची, म्हणजे मस्तपैकी हिरव्यागार रंगाचं घुट्ट होतं. त्याच्यामध्ये लगेच मीठ टाकून घ्यायचे, 2 चमचे जिरे घालून घ्यायचे आणि अख्खे 1 टेबलस्पून धने घालून घ्यायचे आणि थोडेसे पाणी घालून सरसरीत मिरची वाटून घ्यायची, पेस्ट नाही करायची. अशा प्रकारे सरसरीत मिरची वाटून घ्यायची आहे. आवडत असेल तर ओल्या खोबऱ्याचा तुकडासुद्धा याच्यामध्ये वाटून घातला तरी चालेल. घुट्ट्याला फोडणी देण्यासाठी लसूणसुद्धा भरपूर लागतो. मूठभर कोथिंबीर बारीक चिरलेली आणि कढीपत्ता. कुकर थंड झाला, आता आपण उडदाची डाळ बाहेर काढून घेऊया आणि त्याला चांगली अशी मॅश करून घ्यायची आहे रवीच्या साहाय्याने. आणि घुट्ट्याला घोटूनच घुट्टं चांगलं लागतं, तर त्याला असं चांगल्या मॅश करून झाल्यानंतर त्याच्यातली थोडीशी डाळ काढून घ्यायची. तर 4 चमचे मी डाळ काढून घेते आणि याला मी मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहे. ज्याच्यामध्ये घुट्ट्याचा मसाला वाटला त्याच्यामध्येच ही डाळ घालून वाटून घेते आणि पाणी न घालता डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ बघा वाटून झाली.
आता बाऊलमध्ये मिक्स करून घेऊया. म्हणून मी ओले खोबरे नाही वाटून घातले, कारण माझ्या घरच्यांना असेच घुट्ट खायला आवडते. मिक्सर जारमध्ये थोडेसे पाणी घालून भांडे स्वच्छ करून घ्यायचे. बाऊलमध्ये घालून घेऊया. कढई ठेवायची. कढई गरम झाली, 1 चमचा तूप घालून घ्यायचे. साजूक तूप घालायचे. तेल घातले तरी चालेल, पण तूप घालून फोडणी केल्याने घुट्ट्याची चव डबल वाढते. नुसतं प्यायला मन होते इतके घुट्ट छान होते. राईची फोडणी दिली, लसणाचीही फोडणी दिली, कढीपत्त्याची सुद्धा फोडणी दिली. लसूण कसा असा लाल रंगाचा झाला पाहिजे. मस्त त्या लसणाचा अर्क त्या तुपामध्ये उतरला पाहिजे. अशा प्रकारे छान अशी फोडणी करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे वाटलेला हिरवा मसाला. हिरवा मसाला असा तुपात चांगला परतून घ्यायचा. फोडणी बघा किती छान दिसत आहे. हिरव्या मसाल्याला एक उकळी येऊन द्यायची. एक उकळी आल्यानंतर 2 चमचे आपला घरगुती लाल मसाला घालायचा. तुमच्याकडे जर का काळा मसाला अवेलेबल असेल तर लाल मसाल्याऐवजी काळा मसाला घाला. भारी चव येते घुट्ट्याला, करून बघा. माझ्याकडे मालवणी मसाला असल्यामुळे म्हणून मी तो मसाला घातला, तर तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो घाला. आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण याच्यावरती 3 ते 4 मिनिटे झाकण ठेवून देऊया. झाकण काढून बघूया. मसाल्याला साईडला तेल सुटले आहे. थोडे चमच्याने असे थोडेसे परतून घ्यायचे. माझ्याकडे अख्खे धने नसल्यामुळे मी मिक्सर जारमध्ये वाटून नाही घेतले, तर त्यासाठी मी 1 चमचा धने पावडर अशी वरतून घालून परतून घेतली. आता याच्यामध्ये उडदाची डाळसुद्धा घालून घेतली. आता याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घुट्ट आपण पातळ करून घ्यायचे आहे. पातळ पण नाही आणि जास्त घट्टही नाही. गॅसची फ्लेम वाढवून घुट्ट्याला मस्त अशी 3 ते 4 मिनिट उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे घुट्ट नुसते प्यायचे की भाकरी चुरून ओरपायचे तुम्ही ठरवा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली, रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असे हे गावच्या पद्धतीचे घुट्ट, अगदी गावच्या चवीचे घुट्ट तुम्ही नक्की घरी करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा घुट्ट कसे झाले.